राज्यात दिवसेंदिवस हा मुद्दा तापत चाललेला आहे. पीक विम्याचे दावे संबंधित कंपन्या फेटाळत असल्याचा आरोप होतोय. तर दुसरीकडे राज्य सरकारनं गाईच्या दुधावर प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान द्यायची घोषणा केली आहे. मात्र दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये दर द्यावा या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले. बघूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
अतिवृष्टी अवकाळीमुळे उभ्या पिकांचं मोठं नुकसान होतं. त्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू करण्यात आली. मात्र पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या मुळावर उठल्या का असा प्रश्न उपस्थित होतो. संभाजीनगरातल्या कन्नड सोयगाव मतदारसंघातल्या एकाहत्तर हजार पीक विम्यांचे दावे फेटाळल्याचा आरोप आमदार उदयसिंह राजपूत यांनी केला.
ज्यांनी त्यांनी पीक विम्याचे अर्ज केले होते, ब- ब- नुकसान झालेल्याचे अर्ज केले, तरी त्यांना मुद्दामून हेतू पुरस्कार एका भावाला देतात, एका भावाला गाळतात, असं करून आज एकाहत्तर हजार शेतकऱ्यांना त्यांनी त्यांचे अर्ज बाद केलेले.
आणि मला असं वाटत नाही की कुठल्याही कंपनीनं अशा एखाद्या जिल्ह्यात एवढ्या मोठ्या संख्येने दावे फेटाळलेले आहेत. मी आज आपण सांगितलेली माहिती खरी समजून याची विभागाच्या मार्फत चौकशी करतो आणि कारणं न दाखवता आणि राज्य सरकारनं जर ही दावे स्वीकारले असतील आणि ही दावे स्वीकारल्यानंतर जर पीक विमा कंपनीने अशा पद्धतींना विमा देण्यास नकारला दिला असेल तर त्या पीक विमा कंपन्यावर सुद्धा आम्ही कारवाई करू.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामासाठी एक रुपयात पीक विमा भरणं चालू आहे. यासाठी संबंधित केंद्र चालकाला शासनाकडून प्रति विमा अर्ज चाळीस रुपये मानधन दिलं जातं. काही ठिकाणी सीएससी केंद्र चालक हे शेतकऱ्यांकडून एक रुपयाच्या वर अवैधरित्या काही आगाऊ रकमा वसूल करत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. तसंच काही केंद्र चालक सातबारा ऑनलाईन काढणं, पेरणी प्रमाणपत्र यासारख्या बाबींच्या नावानं आगाऊ पैसे मागत असल्याचा आरोपही होतोय.
पीक विमासारखी योजना जी शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणली गेली असं सातत्यानं सांगण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलं, महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी केलं, पण ही ही योजना नरेंद्र मोदींच्या मित्रांसाठी, पीक विमा कंपन्यांच्या बरोबर हे सरकार आहे, शेतकऱ्यांबरोबर नाही, हे त्याच्यातून स्पष्ट होते.
पीक विम्याच्या भानगडी जसं पी एम किसान आहे तसं पीक विम्याचा आहे, कृषीमधला बियाण्याचा विषय आहे. या संदर्भात मला वाटतं कायमची एक उपाययोजना आपण केल्या पाहिजे सरकारनं, नाहीतर लोक मग कार्यालय हाती घेतल्याशिवाय राहणार नाही.
राज्यात दूध दराचा मुद्दाही चांगलाच तापलाय. सहा महिन्यांपासून गाईच्या दुधाचे दर पंचवीस रुपयांपर्यंत खाली आले.
हजार गाईचे दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख.
त्यामुळे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं गाईच्या दुधावर प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान देण्याची घोषणा केली. मात्र दुधाला प्रति लिटर चाळीस ते पंचेचाळीस रुपये दर द्यावा यासाठी दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले. जालन्यातल्या जाफराबाद तहसील कार्यालयासमोर दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दूध रस्त्यावर ओतून राज्य सरकारचा निषेध केला. तर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार दुधाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळावा यासाठी सांगलीतील तासगावात दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीनं धडक मोर्चा काढण्यात आला. नगर जिल्ह्यातल्या अकोलेत हजारोंच्या संख्येनं दूध उत्पादक शेतकऱ्यांनी कोल्हार घोटी राज्यमार्गावर आंदोलन केलं.
की आज आमच्या पशुखाद्याचे दर गगनाला मिळालेत. आज चारा टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. दुबारा पेरणीचं संकट शेतकऱ्याच्या डोक्यावरती असताना त्या ठिकाणी दुधाला तीस रुपये भाव जर देत असाल तर या शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय ठेवलेला नाही आपण लोकांनी.
दुधाला हमीभाव नको आहे आम्हाला, आम्हाला दुधाला दर पाहिजे आहे. पाच रुपयाची भीक नको आम्हाला, कष्टाचा घामाचा आम्हाला दर पाहिजे आहे. आणि हमीभावाची भानगड नको आम्हाला, सरसकट गाईच्या दुधाला चाळीस रुपये दर मिळाला पाहिजे.
राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य भाव द्या या मागणीसाठी विधिमंडळ परिसरात विरोधक आक्रमक झाले. महाविकास आघाडीच्या आमदारांनी हातात दुधाची बाटली आणि टाळ घेऊन रामकृष्ण हरी शेतकरी फिरतोय दारोदारी अशा घोषणा देत सरकार विरोधात निदर्शनं केली.
चाळीस रुपये दुधाला मिळाले पाहिजेत या मागणीवर पुन्हा शिक्कामोर्तब केलं. महाराष्ट्रामध्ये जोपर्यंत चाळीस रुपये दर मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. हे आंदोलन उलट जास्त तीव्र करण्यात येईल.
भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, पण त्याच भारतात शेतकऱ्यांच्या घामाला पुरेसं मोल मात्र मिळत नाही. राज्यात सध्या पीक विमा आणि दूध दराचा मुद्दा ज्वलंत बनत चालला. याकडे सरकारनं गांभीर्यानं बघणं आवश्यक आहे. Bureau report, Pudhari news.